नमस्कार, मी कल्पना आणि तुम्हा सर्वांना शुभ सकाळ. तर आजचा दिवस तुम्हाला छान मस्त आनंदात जावोच ही बाप्पाचरणी प्रार्थना करते. तर बघा, इकडे सकाळची सुरुवात माझी आज 4:30लाच झालेली आहे आणि सध्या मी माहेरी आलेली आहे आणि माहेरहून परत शाळेवर जाते, म्हणजे माझ्या सासरी. आणि आज अचानकच मला आजोळी जावं लागणार आहे एका कामानिमित्त. तर मग तिथल्या तुम्हाला सगळ्या आठवणी गेल्यानंतर मग सगळ्या तिथल्या आठवणी माझ्या जाग्या झाल्या. तर त्या आठवणी मी याच्यामध्ये शेअर केलेल्या आहेत, म्हणजे सांगितले आहेत काय काय करायचे ते. तर ते तुम्ही नक्की बघा. आणि बघा, सकाळी कशी कोंबडी वगैरे निघतात, कसा कोंबडा वगैरे असा आरवतो, तर छान वाटतं सकाळचं वातावरण. तर आता तुम्ही बघा का मी याच्यात काय काय असं मी तुमच्याशी शेअर केले ते. आणि आपला व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मला तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. चला तर मग भेटूया. हे गाव आहे ना, हे माझ्या मामाचं गाव आहे. म्हणजे मला मामा नाही आहे, माझे आजी आजोबा होते. माझं बालपण पूर्ण तसेमध्येच गेले. आणि आज आणि आता तुम्हाला माझ्या मामाच्या गावचा परिसर दाखवते. त्या गावामध्ये फाट्याने गेले, पानांना गेले, <laughs> सगळी कामं गेलेत. शेतीची कामं पण मला माझ्या आजोबांनी शिकवलं, सगळी कामं गेलेत. मग मी दाखवते. हे माझी आई आणि हे जे डोंगर दिसतात ना, इकडे मी फाट्यांना जायचे. साईडला जे गाव आहे ते माझ्या आत्याचं गाव आहे आणि हे माझ्या मामाचं गाव. इथे माझे आजोबा वरवा लावायचे, <laughs> ते वरवा विकायचे, मासे पकडायचे. तर त्याला मूल नव्हतं, त्याच्यामुळं त्याच्यावरच ते करायचे. आई माझी लक्ष द्यायची, माझे पप्पा आई, पण तरी पण ते स्वतःचा खर्च त्या शेंगांच्यावर भागवायचे. आणि छान आता हे इथे तळा आहे, त्या तळ्यामध्ये आम्ही कपडे धुवायला यायचो. पोरगी मोठी मी तरीवला. तर हा तलाव आहे, इथे सगळी कामं मी तसायला शिकले. तर माझ्या पप्पांकडे मी लाडाची होती, त्याच्यामुळे माझ्या आजोबांना मूल नाही, त्याच्यामुळे मी यायची. असा हा छान तलाव. आता पुढे विहीर आहे, आता पुढची विहीर दाखवतो. आता ह्या वडाखाली पहिल्यांदा माती असायची, ते मातीचं चिखल नेऊन आम्ही भांडी बनवायचो. आई कोणती समाधी होती ना कोणती तरी? काय देव आहे काय? आई, या साईडने चालले.
ही कोणाची?
ड्रायव्हरच्या पार्वतीबाई माधुभी.
हे आंब्याचं झाड आहे, याच्यावर बिंदुकल्या पहिल्यांदा यायच्या, ते बिंदुकल्या मी खायची, आता ते बघायलाच मिळत नाही. आणि ही विहीर आहे. आली का? या विहिरीवर मी कपडे वगैरे धुवायला यायची. मस्तच. आणि हे माझ्या मामाचं घर, ते पण माझी ती माझी आजी दारामध्ये उभी आहे. <laughs> ही आजी आहे. आणि हे माझ्या मामाचं घर.
ये बस.
कधी आला रे?
पप्पा तिथे स्वयंपाकाजवळ गेले.
कोणत्या?
या मनोज.
तू कधी आलाय?
मी कधी आलोय?
आणि ते हे कोलदे आहेत. असे माझ्या मामाचं घरी कुलदेवाचं आहे. हा, तेवढा हळदीने आलो.
गाडी आहेत ना.
झोके बसले. आई असा झोका मस्त आई.
असा मला आला का बसाला नाही का?
हा.
मला आता काही कुठे जावं नाही, हे होत नाही.
नाना स्वभाव शांत झाला ना, पण तो स्वभाव शांत झाला खूप. स्वभाव बोलले शांत झाला.
मग काय करणार?
स्वभाव. हे माझे आजोबा आहेत आणि हे माझ्या मामाचं घर हा साईडला समोर, आणि हे पण माझे आजोबा. लहानपणी मी जेव्हा यायची नाही त्यांचा स्वभाव खूप कडक होता, आता खूप शांत झाले. यांचं वय आता 81 वाटतं, 81. बँकेमध्ये नाना होते माझे बँकेत.
हे आमच्या
हा, 81 वय म्हणजे भरपूर झालं ना मला ना, तरी वाटत नाही 81. आकी आहे आणि ही पुतणी आहे.
15 किलो चंद्रूला जाऊन केलं.
पुतणी वयस्कर वाटते. आणि ही बघा.
आता यायचं आहे.
वाटत ना तू काकी असं वाटत नाही, आईच काकी. हे माझ्या आजोबा आहेत आणि ही समजा आजी आणि ही माझी आई, समजा त्या आईची पुतणी लागते. आणि यांचं लग्न आहे ना एकाच दिवशी झालं ग्रुपमध्ये.
बरोबरच जाते ना.
नानीचा बाई काय असेल तरी? नानी, नानीचा बाई काय असेल? नानीचा बाई
तरी 70.
70 असेल? 70.
81 नानाचा.
70. आईची 65, आईचा वय 65. परत बसतो का? ए परत बस ना कर. ए मगाशी बसा तसा बस परत. दादू ए ऐकत नाही आता, गेला आजोबांच्या खुर्चीवर. आता आजोबांच्या खुर्चीवर गेला. काय की नानी, हा छोटा नाना झाला काय? ऐकत नाही तो.
मला वाटलं तिकडे
इथं आली होती ना आपल्या इथं.
बाकी व्यवस्थित आहे ना?
बरं आहे.
बालाजीलाच्या बायकोला काही दिवस
अजून नाही काही.
नाही अजून काय, अजून
ना ती मग ती झाली आता एक वर्ष सांभाळायची.
एक वर्ष सांभाळलं.
मला इकडून तरी कोणी माहित असं आता
आम्ही तिकडून आलो ना शेतातून.
अरे आता ती माणसं जाताना मला समजली.
जाऊ दे.
म्हणजे मी पेन्सिल घेऊन आलतो ना.
आता
मावशी मेली त्या दिवशी.
हा इथेच होती.
हो ना, पण चांगलं झालं, लय भारी झालं.
नाही म्हणजे कोणा घाण खाताना कारण लागला नाही, पाण्याची शिपी पण कोणत्या पोऱ्याच्या हाती कोणत्या गेली नाही, कोणत्याच हाती गेली नाही.
हा, अजिबात नाही, अजिबात नाही. कोण कोण पोऱ्याच्या नाही, कोणत्याच नाही. हा, चांगली
म्हणजे तिचा बरोबर तिने उरकला.
ते आपली सेवा करायला कोण आहे?
आपल्याला कोणी आपली शाळा नाही केली कर कोण आहे त्या बकऱ्या आहेत कोंबडे आहेत.
बकऱ्या त्या बकऱ्या लागल्याच नाही येल्ल्यात. हे पाहिजे कोंबडी.
ते येल्ले आहेत काय?
हा, गाभण आहेत त्या, पाच आहेत.
हा काय?
तीन आणली असती तर फायदा झाला असता. या कोंबड्या रांडा बसत नाही.
हे पण एक मामाचं घर.
बाकरी बिकरी काय नाही तिला केला.